ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ श्री dyaneshwari अध्याय तिसरा. मग आईका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कमलापती. तेथ कर्माणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामू करी, ये लाजसी ना महाघोरी कर्मी भूता. हा गा कर्म तुची अशेख निराकरिसी निषेख, तरी मज करवी हे हिंसक का करवीसी. तरी तेची विचारी श्री ऋषिकेशा, तू मानून देसी कर्मलेशा, आणि एसणी हे हिंसा करवित आहासी. देवा तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेणती काय करावे. आता संपले म्हणो पाघवे विवेकाचे. हा गा उपदेशू जरी ऐसा, तरी अपभ्रंशू तो कैसा. आता पुरला आम्हा गिवसा आत्मबोधाचा. वैद्युपथ्य वारुनी जाये, मग जरी आपणची विष सुये, तरी रोगिया कैसे निजिये सांगे मज. जैसे आंधळे सुईजे आव्हाटा, का माजवण दिजे मर्कटा, तैसा उपदेशु हा गोमटा ओढवला आम्हा. मी आधीची काही नेणे, वरी कवळिलो मोहे येणे, श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुसिला तुझ. तव तुझी एक एक नवाई, एथ उपदेशा माझी गोवाई, तरी अनुसरले या काई ऐसे कीजे. आम्ही तनु मनु जीवे, तुझिया बोला लोटांगावे, आणि तुवाची ऐसे करावे तरी सरले म्हण. आता ऐसिया परी बोधिसी, तरी निके आम्हा करिसी, एथ ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. तरी ये जाणीवेचे किर सरले, परी आणिक एकसे जाहले, जे जिते हे डहुळले मानस माझे. देवीची श्रीकृष्णा हे तुझे चरित्र काही नेणिजे, जरी चित्त पाहसी माझे येणे मिशे. तरी झकवितो आसी माते, की तत्वची कथिले ध्वनिते, हे अवगमिया निरुते जाणवेना. म्हणून ऐके देवा हा भावार्थू आता न बोलावा, मज विवेकू सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे, परी ऐसाही निके परियेसे. श्रीकृष्णा बोलावे तुवा कैसे कनिष्ठ. देखे रोगाते जिणावे, औषध तरी द्यावे, परिते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे. तैसे सकलार्थ भरित तत्व सांगावे उचित, परिबोधे माझे चित्त जया परी. देवा तुझैसा निजगुरु आजी आर्त धणी कान करू, एथ भिड कवणाची धरू तू माया मुजी. हा गा कामधेनुचे दुभते, दैवे जाहले जरी आपैते, तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवण साकडे, का पुलेनी सुरवाडे इच्छावेना. देखा अमृत सिंधुते टाकावे, मग तहानची जरी फुटावे, तरी सायासू का करावे मागील ते. तैसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती, तू दैवे आज हाती जाहलासी जरी, तरी आपुली आसावेशा कान मागावासी परेशा. देवा सुकाळू हा मानसा पावला वासे. देखे सकळा सकळात जी जी आले, आजी पुण्य यशासी आले. हे मनोरथ झाले विजयी माझे. जी जी परम मंगलधामा, सकळ देव देवोत्तमा, तू स्वाधीन आजी आम्हा म्हणूनिया.
जैसे मातेच्या ठाई आपल्या न वसरू नाही, स्तन्या लागुनी पाही जिहापरी. तैसे देवा तू ते पुसी जतसे आवडते, आपुले आरते कृपानिधी. तरी पारत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित, ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.